चीनमधली आहे. खरं तर चीनकडून होणाऱ्या रेकॉर्ड तोड सोने खरेदीची चर्चा सुरू झालेली आहे. चीनच्या केंद्रीय बँकेकडून सोनं खरेदीनं पन्नास वर्षातला आकडा मोडलेला आहे. रिअल इस्टेट किंवा स्टॉक सारख्या गुंतवणुकीवरील विश्वास कमी झाल्यामुळे चीनी ग्राहक सोन्याकडे झुकलेले आहेत. युक्रेन आणि इस्रायल पॅलेस्टाईन युद्धामुळे सुद्धा सोन्याच्या किमतीमध्ये मोठी वाढ झालेली आहे आणि याचा परिणाम स्वरूप चीननं मोठ्या प्रमाणामध्ये सोनं खरेदी सुरू केलेली आहे. चीनकडून पन्नास वर्षाचा विक्रम मोडत प्रचंड प्रमाणामध्ये सोनं खरेदी झालेली आहे आणि नेमकी चीनने एवढ्या मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी का सुरू केली? चीनकडून प्रचंड सोनं खरेदी केलेली आहे. गेल्या पन्नास वर्षातला रेकॉर्ड ब्रेक झालेला आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात चीनकडून खरेदी करण्यात आलेली आहे. चीनमध्ये सध्या रिअल इस्टेट किंवा स्टॉकमध्ये गुंतवणूक करण्याचा कल मंदावलेला आहे. चीनच्या केंद्रीय बँकेकडून सर्वाधिक रेकॉर्ड ब्रेक सोनं खरेदी केलं गेलं आहे. युक्रेन आणि इस्रायल पॅलेस्टाईन युद्धामुळे सोन्याच्या किमतीमध्ये मोठी वाढ झाली आहे. सोन्यातली गुंतवणूक ही एक सुरक्षित गुंतवणूक सुद्धा मानली जाते. चीनचा अमेरिकन कर्जाचा हिस्सा कमी करण्याचा सुद्धा प्रयत्न आहे. चीनचा सोन्याच्या बाजारामध्ये पहिल्यापासूनच दबदबा आहे. दोन हजार बावीस मध्ये सोन्याच्या वैश्विक किमतीमध्ये जवळपास पन्नास टक्क्यांनी वाढ झाली आहे. चीनच्या सोनं खरेदीमुळे त्याच्या किमतीमध्ये जागतिक वाढ होत असल्याचं सुद्धा मत व्यक्त केलं जात आहे. तर ही सगळी कारणं आहेत चीनची सोनं खरेदीची. एक प्रकारे या कारणांचा अभ्यास आपण करू शकतो. चीननं मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी केलेली आहे आणि त्यामुळे नेमकं चीन का सोनं खरेदी करतोय असा प्रश्न आता सगळीकडे चर्चिला जातोय. चीनच्या केंद्रीय बँकेकडून सलग सतरा महिने सरे सोनं खरेदी केलेली आहे. सोन्याच्या खरेदीसाठी चीनकडून विदेशी चलनाचा जास्त वापर केला गेला आहे. चीन अमेरिकन डॉलर आणि इतर चलनावरचं अवलंबन कमी करतोय. अमेरिकेनं रशियावरती प्रतिबंध लादले, त्यातून शहाणपण घेत चीननं सोनं खरेदी केलेली आहे. टक्केवारीमध्ये तुलना केली तर भारताकडे अजूनही चीनच्या दुप्पट सोनं आहे.
याच संदर्भामध्ये आपण चर्चा करूयात. आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर सध्या आपल्यासोबत आहेत. शैलेंद्रजी, NDTV मराठीमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
शैलेंद्रजी, गेल्या पन्नास वर्षामधला विक्रम मोडलेला आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये चीननं सोनं खरेदी केलेली आहे. सगळ्यात पहिला प्रश्न मला हा विचारायचा आहे, कोणताही देश एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सोनं खरेदी का करतो?
नाही, निश्चितच आहे. हा एक पद्धतीने आपण ज्याला म्हणू की सगळ्यांनी नोटीस करावी अशाच प्रकारची ही एक घडामोड आहे आणि ती यासाठी आहे की गेल्या सोळा महिन्यामध्ये चीनकडनं ज्या सोन्याची खरेदी झालेली आहे ती साधारणतः दोन हजार टन एवढं सोनं, इतकं प्रचंड मोठ्या प्रमाणावरती सोनं जे आहे हे चीनकडनं खरेदी केलं गेलेलं आहे. आणि महत्वाची बाब अशी आहे की चीनमधला जो सामान्य माणूस आहे तो देखील मोठ्या प्रमाणावरती सोनं खरेदी करायला लागलाय. खरं तर चीन स्वतः सोन्याचं प्रोडक्शन मोठ्या प्रमाणावरती करतो, परंतु चीनकडनं जे परचेस आहे, परचेसमध्ये संपूर्ण आशिया खंडामध्ये भारत हा अग्रणी होता. भारताकडनं सोन्याची सगळ्यात जास्त आयात ही होत होती, परंतु भारताला मागे टाकत आता चीन नंबर एक वरती गेलेला आहे. त्यामुळे सगळीकडे एक पद्धतीचा अलार्म बेल ज्याला म्हणतो आपण असा पार्ट आहे. कारण काही वर्षांपूर्वी जेव्हा कोरोनाची साथ येण्याचं जेव्हा चालू होतं दोन हजार साधारणतः वीस एकवीसच्या आसपासमध्ये, त्याच्या पूर्वी देखील चीनकडनं साथीशी निगडीत अनेक मेडिकल इक्विपमेंटचे मोठ्या प्रमाणावरती खरेदी केले गेले होते आणि आता चीन सोन्याची मोठ्या प्रमाणावरती खरेदी करतो आहे. त्यामुळे चीन कशाची तयारी करतो आहे का हा देखील महत्वाचा प्रश्न निर्माण होतो. तर चीनकडून अशा स्वरूपाने खरं तर जवळपास पन्नासहून अधिक देशांच्या सेंट्रल बँका सध्या सोन्याची खरेदी मोठ्या प्रमाणावरती करत आहेत. मग त्याच्यामध्ये भारत आहे, भारताने देखील सोन्याची खरेदी जवळ सहाशे टनच्या आसपास सोन्याची खरेदी आपल्या आरबीआयने, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने केलेली आहे. बँक ऑफ टर्कीने देखील मोठ्या प्रमाणावर केली, पण जी पीपल्स बँक ऑफ China आहे त्यांच्याकडनं मात्र मोठ्या प्रमाणावरती खरेदी होतीये. तर याच्या मागची मुख्य कारण काय असू शकतात? तर साधारणतः तीन प्रमुख कारणं ही आपल्याला दिसून येतात. त्यातलं पहिलं कारण असं आहे की रशिया युक्रेन युद्ध सुरू झाल्यानंतर ज्या पद्धतीने अमेरिकेने रशियावरती निर्बंध टाकले आणि डॉलर मधला जो व्यवहार होता तो पूर्णपणे ठप्प करण्यात आला, त्यामुळे रशियाची कोंडी करण्याचा प्रयत्न अमेरिकेने केला. चीनला अशी भीती आहे की जर उद्या चीनने तैवानवरती आक्रमण केलं तर अशाच प्रकारचे आर्थिक निर्बंध हा अमेरिका चीनच्या विरोधामध्ये टाकू शकतो आणि डॉलरच्या माध्यमातले जे सगळे व्यवहार आहेत ते ठप्प होऊ शकतात आणि त्याचा मोठा फटका चीनला बसू शकतो. त्यामुळे डॉलरच्या माध्यमातून होणारे व्यवहार कमी करणं आणि त्यासाठी डॉलरच्या मक्तेदारीला आव्हान देण्यासाठी चीन मोठ्या प्रमाणावरती सोन्याची खरेदी करतो आहे. हा पहिलं कारण झालं. दुसरं कारण जसं आहे की जे मी त्याचा उल्लेख आता केला की सध्या संपूर्ण जगामध्ये चीन आणि अमेरिका यांच्यामधलं जे व्यापार युद्ध आहे ते प्रगतीपथावरती आहे. दोघे एकमेकांना शह कटशह देण्याचा प्रयत्न करत आहेत.
आणि चीनला डॉलर केंद्रित जी जागतिक अर्थव्यवस्था आहे ती कमी करून युआन केंद्रित ती बनवायची आहे, युआन मधले ट्रान्झॅक्शन वाढवायचे आहेत. आणि ते जर करायचं असेल तर प्रामुख्याने युआनचं महत्व जर वाढवायचं असेल तर सोन्याचा साठा हा चीनला मोठ्या प्रमाणावरती वाढवावा लागणार आहे. त्यामुळे हे देखील एक अत्यंत महत्वाचं आहे. तिसरं जे कारण आहे ते अंतर्गत कारण आहे. कोरोनानंतर चीनमध्ये अनेक क्षेत्रांमध्ये मोठी पडझड झाली, अर्थव्यवस्थेचा विकास दर मंदावला, औद्योगिक विकास दर मंदावलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे चीनच्या जीडीपीला सगळ्यात जास्त कॉन्ट्रीब्युशन हे चीनच्या रिअल इस्टेटकडनं मिळतं, परंतु रिअल इस्टेटचं योगदान किंवा रिअल इस्टेटमध्ये झालेली मोठी पडझड झाल्यामुळे चीनी नागरिकांना रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करता येत नाहीये आणि त्यांना परदेशात गुंतवणूक करण्याचे अनेक निर्बंध असल्यामुळे चीनी नागरिक, सर्वसामान्य चीनी नागरिक हा सोन्यामध्ये गुंतवणूक करत असल्यामुळे सोन्याची आयात ही मोठ्या प्रमाणावरती चीनने वाढवलेली आहे. त्यामुळे आपण यातनं काही संदेश घेऊ शकतो. एक तर कदाचित चीन एका मोठ्या युद्धाची तयारी करतोय आणि म्हणून भीतीपोटी त्यांना जी भीती अमेरिकेच्या आर्थिक निर्बंधाची असा याच्यातनं संकेत मिळू शकतो. परंतु भविष्यामध्ये मात्र एक बाब लक्षात ठेवणं गरजेचं आहे की चीनकडनं अशाच प्रकारची सोन्याची खरेदी ही भविष्यात चालू राहणार आहे. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की भारतासह इतर अनेक विकसनशील विकसनशील देशांच्या सेंट्रल बँका ज्या आहेत त्या देखील सोन्याची खरेदी येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढणार आहे. म्हणून सोन्याच्या भावामध्ये गेल्या तीन महिन्यांमध्ये पंधरा टक्क्यांनी वाढ झालेली आहे आणि आता सोन्याची सत्तरी पार झालेलं आपल्याला दिसतं आहे. ते येत्या काळामध्ये आणखीन वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. याचं कारण असं आहे की युक्रेन आणि रशिया यांच्यातलं युद्ध चालू आहे, दुसरीकडे आखातामध्ये हमास आणि इस्रायल यांच्यामधला संघर्ष हा व्यापक बनू शकतो, कारण इराण आणि इस्रायल यांच्यामधला संघर्षाची ठिणगी पडल्यासारखं झालंय. तिसरीकडे एशिया पॅसिफिकमध्ये जर चीन आणि तैवानचा संघर्ष परत इरप्ट झाला तर निश्चितपणे सोन्याचा जो भाव आहे तो वाढेल, कारण सोनं जसं आपण सांगितलं ही अत्यंत सेफेस्ट इन्व्हेस्टमेंट म्हणून सोन्याकडे पाहिलं जातं आणि ज्या पद्धतीने सेंट्रल बँक, इव्हन रशिया देखील मोठ्या प्रमाणात सोन्याची खरेदी करतो आहे, त्यामुळे सप्लाय आणि डिमांड याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत निर्माण झालेली आहे. जो सप्लायपेक्षा देखील डिमांड वाढल्यामुळे सोन्याचे भाव वाढणं हे स्वाभाविक आहे आणि येत्या काळामध्ये सोन्याचे भाव अशाच पद्धतीने वाढत राहतील अशा प्रकारची शक्यता वर्तवायला हरकत नाही.
शैलेंद्रजी, ज्या पद्धतीनं तुम्ही एक एक मुद्दे मुद्द्याचं विश्लेषण केलेलं आहे, कोणकोणत्या शक्यता आहेत, चीनने एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सोनं खरेदी सुरू केली आहे याच्या तुम्ही शक्यता व्यक्त केलेल्या आहेत, त्यातला महत्त्वाची एक शक्यता मला वाटते ती म्हणजे तुम्ही सांगितल्याप्रमाणे की आपली अर्थव्यवस्था सुरक्षित करण्यासाठी सुद्धा चीनने हे पाऊल उचललेलं आहे. पण महत्त्वाचा हा सुद्धा विषय आहे की चीनचा जो पूर्व इतिहास आहे तो सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे युद्धाचा इतिहास आहे. सोबतच आपली अर्थव्यवस्था बळकट करताना इतर अर्थव्यवस्थांवरती आपलं वर्चस्व कसं निर्माण करता येईल याचा सुद्धा प्रयत्न चीननं सातत्यानं केलेला आहे. त्यामुळे आत्ता सुद्धा दुसऱ्या नंबरला अर्थ असताना अमेरिकेपेक्षा आपण जास्त बलाढ्य व्हावं या उद्दिष्टानं सुद्धा अशा पद्धतीनं सोनं खरेदी केली जाते का?
नाही, नक्कीच आहे. लक्षात घ्या की डॉलरची मक्तेदारी हे अमेरिकेच्या प्रभावाचं एक अत्यंत महत्वाचं कारण आहे. अमेरिकेचा जागतिक राजकारणामध्ये प्रभाव का बरं आहे? कारण डॉलरची मक्तेदारी आहे आणि डॉलर केंद्रित जागतिक अर्थव्यवस्था आहे. मुख्य म्हणजे क्रूड ऑइल जे आहे, हे क्रूड ऑइल जे आहे हे प्रामुख्याने डॉलरमध्ये याचा व्यवहार हा केला जातो. दुसरं, सोन्याची खरेदी ही डॉलरमध्ये केली जाते आणि दुसरं डिफेन्स इक्विपमेंट जे आहेत ते डॉलरमध्ये खरेदी केले जातात. त्यामुळे चीन आता सोन्याची मोठ्या प्रमाणावरती खरेदी करतोय आणि आपल्याकडचा जो फॉरेक्स आहे, ज्याला आपण फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह असं म्हणतो, जो भारताकडे साधारणतः सातशे अब्जपर्यंत आहे आणि चीनकडे तो साधारणतः दोन हजार अब्जांपेक्षा पण जास्त आहे. तर आता मुद्दा असा निर्माण होतो आहे की चीन त्याच्यामध्ये जो त्रेपन्न टक्के डॉलरचा हिस्सा आहे तो कमी करण्याच्या प्रयत्नामध्ये आहे आणि तो कमी करून चीनला त्याच्यामध्ये सोन्याचं पर्सेंटेज वाढवायचं आहे. आणि सोन्याचं पर्सेंटेज जर चीनकडे वाढलं तर निश्चितपणे युवांचं जे विनिमय दर आहे तो वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे याला लॉंग टर्म इंटरेस्ट आहे. हा लॉंग टर्म इंटरेस्ट म्हणजे अमेरिकेचे आशिया खंडामधले जे इकॉनॉमिक अँड ट्रेड इंटरेस्ट आहेत त्याला कुठेतरी खीळ ही चीनला घालायची असल्यामुळे ह्या एक पद्धतीने चलनामधला जो एक संघर्ष आहे दोन देशांमधल्या किंवा दोन मोठ्या अर्थव्यवस्थांमधला, त्याचा परिणाम हा सोन्याच्या किमतीवरती होतो आहे. आणि हाच ट्रेंड चीन आता पुढच्या काळातही कमी करणार नाहीये, कारण सोनं हे सगळीकडे सेफेस्ट इन्व्हेस्टमेंट मानलं जातं. कोरोनानंतर जागतिक अर्थव्यवस्थेचा जो विकास दर आहे हा दोन ते तीन टक्क्यांवरती आलेला आहे. कोणत्याही देशाची आर्थिक व्यवस्था जर भारत सोडला तर जीडीपी ग्रोथ रेट हा चार टक्क्याच्या वरती नाहीये. त्यामुळे सगळ्यांमध्ये असुरक्षितता असल्यामुळे सेफेस्ट वे म्हणून सोन्यामध्ये गुंतवणूक ही वाढायला लागलेली आहे. म्हणून येत्या काळामध्ये तुम्हाला असं दिसेल की अनेक देशांच्या सेंट्रल बँका ह्या मोठ्या प्रमाणावरती पुढे येऊन सोन्यामध्ये गुंतवणूक करताना किंवा सोन्याची खरेदी करताना तुम्हाला दिसून येतील.
शैलेंद्रजी, गेल्या काही वर्षांपासून अमेरिकेची जी अर्थव्यवस्था होती ती अडचणीमध्ये होती, मात्र आता अमेरिकेची अर्थव्यवस्था सुद्धा स्थिर होताना आपल्याला दिसतीये. त्यामुळे तुलना केली तर अमेरिकेची अर्थव्यवस्था बळकट होत असताना चीन सुद्धा आपल्याला तितकंच बळकट करण्याचा प्रयत्न करताना दिसतोय. मात्र आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा हा सुद्धा आहे की तरुणाईचा कल चीनमधल्या मोठ्या प्रमाणामध्ये सोनं खरेदीकडे वळलेला आहे. भारताचा जितका मोठ्या प्रमाणामध्ये सोनं खरेदीकडे कल असतो तितक्याच मोठ्या प्रमाणामध्ये तरुणाईचा कल सुद्धा सोनं खरेदीकडे वळलेला आहे. याचा सुद्धा एक परिणाम अर्थव्यवस्थेवरती सोनं खरेदी होत असताना दरवाढीमध्ये होताना दिसतोय. भविष्यामध्ये आता जे सत्तरीच्या पार दर गेलेले आहेत ते या खरेदीमुळे किती मोठ्या प्रमाणात वाढतील असं तुम्हाला वाटतंय?
हे बघा की आपल्याकडे भारतीय नागरिकांना ज्याप्रमाणे गुंतवणुकीचं स्वातंत्र्य आहे, आपल्याकडे अनेकदा परदेशामध्ये देखील गुंतवणुकी आपल्याकडे केली जाते, परंतु चीनमध्ये अशा पद्धतीचं वातावरण नाहीये. चीनमध्ये गुंतवणुकीला मर्यादा आहे. चीनी नागरिकांनी कुठे कधी आणि केव्हा कशा पद्धतीने गुंतवणूक करावी या संदर्भामध्ये त्यांच्याकडे केंद्र सरकारचे जे नियम आहेत ते अत्यंत कडक अशा स्वरूपाचे आहेत. त्यामुळे त्यांच्याकडचे इन्व्हेस्टमेंट ह्या प्रामुख्याने डोमेस्टिक लेवलला जास्त होतात आणि ते रिअल इस्टेटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात होत होत्या.
म्हणून रिअल इस्टेट हा त्यांच्या जीडीपीचा फोर्टी पर्सेंट कॉन्स्टिट्यूट करत होता, परंतु रिअल इस्टेटमध्ये जी पडझड झालेली आहे त्यामुळे आता रिअल इस्टेटमध्ये सुरक्षित गुंतवणूक ही मानली जात नाही चीनी नागरिकाकडून, म्हणून त्यांच्याकडनं सोने खरेदीमध्ये ही गुंतवणूक केली जात आहे. म्हणून हा ट्रेंड जो आहे हा येत्या काळामध्ये देखील चालेल, कारण रिअल इस्टेट चीनचं इतक्या लवकर वरती येईल अशी शक्यता फार नाहीये. चीनचा औद्योगिक विकास दर देखील घटल्याचं आहे, कृषी विकास दर घटलेला आहे आणि ओव्हरऑल जीडीपी ग्रोथ रेट हा पाच टक्क्याच्या वरती नाहीये. त्यामुळे चीनमध्ये जी आर्थिक पडझड होती आहे त्याचा परिणाम हा निश्चितपणे सोन्याच्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमधल्या किमतीवरती होतो आहे. आता हा जो ट्रेंड असा कंटिन्यू चालू राहील का? आता निश्चितपणे अशाच पद्धतीने चालू राहील, कारण आता जो संघर्ष आहे जागतिक पातळीवरचे, विशेष करून रशिया युक्रेन असेल किंवा इस्रायल हमास मधला असेल, आणि आता ज्या पद्धतीने चीन मसल फ्लेक्सिंग करतोय तैवानच्या विरोधामध्ये, त्यावरनं तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. कदाचित दोन हजार चोवीस हे इलेक्शन इयर आहे, परंतु दोन हजार पंचवीस मध्ये ज्या वेळेला अमेरिकेमध्ये देखील शासन एक नवीन शासन प्रस्थापित होऊ शकतं, भारतामध्ये देखील निवडणुका आहेत, त्याच्यानंतरचं दोन हजार पंचवीस हे अत्यंत क्रुशियल इयर असण्याची शक्यता नाकारता येत नाहीये, कारण यामध्ये काही संघर्ष जगामध्ये वेग घेऊ शकतात किंवा त्याचा आकार पकडू शकतात. अशा वेळेला पुन्हा एकदा लोकांना सेफ इन्व्हेस्टमेंट म्हणून किंवा सोन्याकडे बघण्याचं शक्यता नाकारता येत नाही. म्हणून येत्या काळामध्ये सोन्यामधली गुंतवणूक ही सुरक्षित मानली जाती आहे आणि त्याचप्रमाणे सोन्याचे भाव हे चढ्या दरानेच राहतील अशा प्रकारची शक्यता आहे.
शैलेंद्रजी, आपण आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक आहात. मघाशी सुद्धा तुम्ही मुद्दा मांडताना सांगितलं की चीन कदाचित युद्धाची तर तयारी करत नाहीये का, अशी शंका तुमच्या मनात येते. आता सुद्धा तुम्ही तोच मुद्दा अधोरेखित करण्याचा प्रयत्न करता. जर एक चर्चेचा मुद्दा म्हणून युद्धाच्या शक्यतेवर आपण विचार केला तर अशा पद्धतीनं सोन्याचा मोठ्या प्रमाणामध्ये साठा एखाद्या अर्थव्यवस्थेकडे, एखाद्या देशाकडे असणं किती फायदेशीर ठरतं?
ते निश्चितच फायदेशीर ठरते. याचं कारण असं आहे की जे आता आपण रशियाच्या बाबतीमध्ये बघतो आहोत, जेव्हा रशिया आणि युक्रेन युद्ध सुरू झालं त्याच्या पहिल्या दोन महिन्यांमध्ये अमेरिकेने पाच हजार निर्बंध हे रशियाच्या विरुद्ध टाकले. आता रशियामध्ये मास्टर कार्ड, व्हिसा कार्ड यांचे ट्रान्झॅक्शन पूर्णपणे बंद आहे. डॉलरच्या बाबतीमधले त्यांची जी बँक खाती ती सगळी गोठवण्यात आलेली आहे. म्हणून रशियाचे ट्रान्झॅक्शन डॉलरमध्ये होत नाहीयेत. त्यांचे जे ट्रान्झॅक्शन होत आहे ते प्रामुख्याने रुबलमध्ये होत आहे, जी रशियन करन्सी आहे. आणि आता चीनला अशाच प्रकारची भीती आहे की आत्ताच अमेरिका आणि चीनमधला संघर्ष हा बऱ्यापैकी वेग पकडतो आहे आणि भविष्यामध्ये जर तैवानवरनं संघर्ष निर्माण झाला तर तैवानला सर्व प्रकारचं संरक्षण पुरवण्याचा अमेरिकन काँग्रेसचा कायदा आहे. अमेरिकन काँग्रेसनी कायदा मंजूर करून तैवानला संरक्षण साहित्य पुरवण्याचे अधिकार अमेरिकन राष्ट्राध्यक्षांना दिलेले आहेत आणि तैवानच्या पाठीशी निश्चितपणे अमेरिका उभं राहणार आहे. त्यामुळे जर अशा प्रकारे चीनने धाडस केलं तैवानवरती आक्रमण करण्याचं तर परिस्थिती भयानक चिघळेल आणि अशा परिस्थितीमध्ये अमेरिका आणि अमेरिकेचे सर्व मित्र देश हे चीनवरती आर्थिक निर्बंध टाकू शकतात. अशा वेळेला जर युआन मधले ट्रान्झॅक्शन जर बंद झाले आणि चीनकडे असलेले जे डॉलर्स मधला साठा आहे त्याचं ट्रान्झॅक्शन बंद झालं, कारण कोणत्याही फॉरेक्समध्ये साधारणतः आपण असं बघतो की पन्नास टक्के हे सोनं असतं आणि पन्नास टक्के करन्सी असते.
त्या करन्सीमध्ये आपलं करन्सी आहे, त्याचप्रमाणे डॉलर आहे, युरो आहे, रुबल असतील, अशा प्रकारच्या करन्सीचा साठा असतो. पण चीनकडे जसं इतर देशांमध्ये साधारणतः त्रेपन्न टक्के हा डॉलरचा साठा आहे, कारण त्यांचा अमेरिकेबरोबरचा व्यापार हा सातशे अब्ज डॉलर असल्यामुळे प्रामुख्याने डॉलरचा साठा चीनकडे मोठा आहे. जो साठा कमी करण्यासाठी चीन प्रयत्न करतो आहे. आणि म्हणून सोन्यामधलं इन्व्हेस्टमेंट जर वाढली, सोन्याची पर्चेसिंग जर वाढली तर युवांचं जे मूल्य आहे ते वाढण्याची शक्यता येत्या काळामध्ये नाकारता येत नाही. चीनचा प्रभाव वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि चीन हा नेहमी पुढचे पंचवीस वर्षाचा विचार करून चालणारा देश आहे. जसं मी सांगितलं की चीनकडे सध्या जगातला सगळ्यात जास्त पिण्याच्या पाण्याचा साठा आहे, त्यामुळे चीनला याची कल्पना आहे की भविष्यामध्ये पिण्याच्या पाण्यावरनं क्रायसिस निर्माण होऊ शकतो. तशाच पद्धतीने चीन आता गोल्डचा साठा करतोय, कारण चीनला अशी शक्यता आहे की भविष्यामध्ये यावरनं देखील मोठ्या प्रमाणावरती आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत टंचाई निर्माण होऊ शकते किंवा संघर्ष निर्माण होऊ शकतात. त्यामुळे चीन हा पंचवीस वर्षाचा विचार करून चालणारा देश असल्यामुळे जेव्हा चीन अशा प्रकारचे संकेत देतो तेव्हा निश्चितपणे भविष्यामध्ये एखाद्या मोठ्या संघर्षाची ती नांदी आहे असं म्हणून आपण त्याच्याकडे बघू शकतो.
शैलेंद्रजी, ही रणनीती आहे की एखादी नांदी आहे यावरती आपण चर्चा करत असताना कोविड काळामध्ये ज्याचा तुम्ही सुद्धा उल्लेख केला, ज्यावेळेस त्यांनी वैद्यकीय साधनांचा साठा करून ठेवलेला होता, ती एक त्यांची रणनीती होती आणि त्यामुळे एक प्रकारे ज-, संपूर्ण जगावरती त्याचा इम्पॅक्ट झाला होता, एक असुरक्षित वातावरण सुद्धा निर्माण करण्याचा प्रयत्न होता. असंच आता या पद्धतीनं सोन्याची साठवणूक करून सुद्धा जागतिक अर्थव्यवस्थांवरती काही इम्पॅक्ट करण्याचा किंवा तिथे अस्थिरता निर्माण करण्याचा आणि प्रत्येक देशामध्ये एक भीती निर्माण करण्याचा प्रयत्न सुद्धा चीनकडून होतोय का?
बघा, चीनला जो प्रकार आहे सध्या जागतिक, आपण जगातली सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था म्हणून अमेरिकेकडे पाहतो. अमेरिकेनंतर चीन आहे, मग जपान, जर्मनी आणि भारत आहे.
हम्म.
अशा पद्धतीने जगातल्या पाच प्रमुख या मोठ्या अर्थव्यवस्था आहेत. चीनला दोन हजार पन्नास पर्यंत अमेरिकेला ओव्हरटेक करून जगातली नंबर वन ची अर्थव्यवस्था बनायचं आहे आणि त्यासाठी चीन हा एक्सपोर्ट डेस्टिनेशन बनला. चीनला जास्तीत जास्त त्याला प्रॉडक्ट नेशन म्हणून चीन स्वतःचा उल्लेख करतो. चीनला आपली निर्यात मोठ्या प्रमाणावरती वाढवायची आहे. त्यासाठी बी आर I सारखा, बॉर्डर अँड रोड इनिशिएटिव्ह सारखा प्रकल्प हा चीनने दोन हजार बारा साठी सुरू केलेला आहे. आणि आता असंख्य देशांमधनं मोठ्या प्रमाणावरती इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटसाठी चीन प्रचंड पैसा खर्च करतोय. म्हणजे साधारणतः गेल्या दहा वर्षांमध्ये चीनने पंधरा ट्रिलियन डॉलरचे कर्ज हे पंच्याहत्तर देशांना दिलेली आहे आणि त्यामुळे चीन हा इतर देशांच्या अर्थव्यवस्थांवरती नक्कीच प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि आता सुद्धा चीनकडनं कर्ज घेणाऱ्या देशांची संख्या देखील मोठ्या प्रमाणावरती आहे. त्यामागे देखील चीनचं एक विशिष्ट राजकारण, ज्याला डेट ट्रॅप असं आपण म्हणतो, कारण ते कर्ज देणं आणि ते कर्ज परतफेड न झाल्यामुळे त्यांच्या जमिनी गहाण आपल्या चीनकडे ठेवायला लागणं आणि तिथं मोठमोठे नेव्हल बेसेस वगैरे डेव्हलप करणे ही स्ट्रॅटेजी चीन फॉलो करतो आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे भविष्यामध्ये देखील अशाच पद्धतीने सोन्याचा प्रचंड साठा करून त्याच्या आधारावरती चीन निश्चितपणे आपल्या टर्म्स डिक्टेट करण्याचा प्रयत्न करेल, त्यामध्ये कोणत्या प्रकारची शक्यता शंका नाहीये. कारण चीनला ते करायचंय. चीनला एशियामधली नंबर वन ची पॉवर तर चीन आहेच आहे, परंतु त्यांना जगामध्ये देखील अमेरिकेला ओव्हरकम करायचं असल्यामुळे हा संघर्ष येत्या काळामध्ये तीव्र होत जाईल.
हम्म.
आणि मग त्याचे जे केंद्र आहेत प्रामुख्याने क्रूड ऑइल असेल, सोनं असेल, डिफेन्स इक्विपमेंट्स असतील, त्याची पर्चेसिंग करावी लागते, त्याचं प्रोडक्शन करावं लागतं, या क्षेत्रांमध्ये मोठ्या प्रमाणावरती ट्रान्झॅक्शन हे तुम्हाला होताना दिसतील.
निश्चित. शैलेंद्रजी, खूप खूप धन्यवाद, आपण या चर्चेमध्ये सहभागी झालात आणि चीनची नेमकी सोनं खरेदी मागे स्ट्रॅटेजी काय आहे याचं सविस्तर विश्लेषण केलं याबद्दल.
Thank you, धन्यवाद.